राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज एक आपण गावरान तडका म्हणजे लसणाची मिरची बनवणार आहेत. ही लसूण कांद्याची मिरची आहे ना मित्रांनो, इतकी प्रसिद्ध आहे आमच्या गावरान भागामध्ये का जुनी लोका ज्या टायमाला डोका दुखायचा त्या टायमाला लसणाची मिरची वाटायची, तिच्याबरोबर धवळाचा भात राहायचा खायला. आणि कसाही डोका दुखत असू द्या, ती लसणाची मिरची आणि धवळाचा भात जर खाला ना तर डोकाच उतरून जायचा. आता ते काय होत नाही मित्रांनो, कारण कसं आहे आता सगळा केमिकल झाला आहे. पण चला आज म्हणलं चला आपल्या मित्रांनी बनवून दाखवू. आज आपली गावरान भागात आणि गावरान पद्धतीनं बनवली जाणारी पाटे वाटून लसणाची एकदम झणझणीत अशी मिरची बनवणार आहेत. तर चला आता मी आहे ना ह्या लसूण सोलणार आहे. ह्या 2-3 पाकळ्या घेतल्यात लसणाच्या, बाकीचा ह्या वाटीमध्ये सोलून ठेवला आहे. आणि मग भाकरी चालल्या ती तोपर्यंत चला आता आपण लसूण सोलून घेऊ. याच्यासाठी चांगल्या 2-3 पाकळ्या घ्यायच्या मित्रांनो, आणि झणझणीत अशी लसणाची चटणी आज आपण मिरची बनवणार आहेत मित्रांनो, आपल्या गावरान पद्धतीनं पाटीवर वाटून. तर दोस्तांनो, आता आपल्या चाल्यात ते मस्तपैकी चपात्या. आता मी सोलितोय लसूण मित्रांनो इकडं, कारण आपली लसणाची मिरची बनवायची. कधी कधी आपल्याकडं बाजरीच्या भाकरी राहतात, पण आज चाल्यात चपात्या. तर चपात्या जवळजवळ उरकत आल्या ती. मग चला आता आपल्या लसूण कांद्या सोलायचं काम चालाय, त्या लसूण कांद्या सोलत होत आल्या ती सोलून. मग आता आपण पाटीवर वाटून लसणाची मस्तपैकी अशी मिरची बनवणार आहेत, एक गावरान चटणी, गावरान तडका. चला आता आहे ना आपल्याला लसणाची मिरची बनवायची आहे का नाही, मग याच्यासाठी आपण 2-3 लसूण कांद्या सोलून घेतल्यात. ह्या पहा इकडे एवढ्या आहेत आणि ह्या लाल मिरच्या आहेत आपल्या घरच्याच आहेत मित्रांनो, या वर्षीच्या नव्यात एकदम लाल लाल दिसतात पहा. आणि एवढी बारीक वाटी भरून ह्या मिरच्या आपण घेतल्या ती. आणि ह्या लसूण एवढी वाटीभर मिरच्या, आणि जास्त करून नाही ना मित्रांनो लसूण घ्यायचा, कारण ती मिरची लसणाची आहे ना, मग लसूण जास्त घेतला ना मग तिला चव चांगली लागते. आणि मग जास्त लसूण घेतला आपण, मग ह्या मिरच्या ज्या घेतल्या त्या वाटीभर हिच्यात थोडासा पाणी टाकून घेतला आम्ही. तुम्ही घेतला नाही घेतला तरी चालेल मित्रांनो, कारण कोणाकोणाला हे जास्त उधळतात, ती कोरड्या वाट्या घेतल्या का त्या उधळतात, मग जरा भिजून घेतल्या का उधळत नाही नाका तोंडात त्याचा खकाना जाऊन शिका येते नाही ती खोकला वगैरे. मग चला आता ह्या घेतल्या तर पाठीवर काढून भिजेल मिरच्या आपण, लाल मिरच्या. मग आता चांगल्या बारीक करून घ्यायच्या वाटून, मिठाई टाकून घ्यायचा त्याच्यातच, म्हणजे मिठाई वाटून जाते बारीक होऊन चांगला, एक जीव होऊन जाते चांगला. आणि आपला पाटान वरवटा चांगला दणकट आहे मित्रांनो.
आता ह्या लसूण नंतर टाकू आपण, कारण मिरच्या वाटायला थोड्या वाताड राहतात ना, त्या लवकर बारीक होती नाही ती, आणि लसूण तेव्हाच वाटून जात आहे. मग आधी मिरचीच वाटून घेऊ, मिरची एकदम बारीक झाली का मग लसूण टाकू त्याच्यात वाटायला, थोडा मागच ठेवला ते आपण. आणि हा जुना पाटान वरावटा आहे आमचा, बराच मोठा आहे मित्रांनो, मग त्याच्यामुळं वरावटा लय मोठे आहे ना, मग दाबा नाही पटकन बारीक होत्याच मिरच्या, मस्त लाल लाल दिसते ना मित्रांनो. तर अशी मिरची ना आपण घरी करू शकतात मित्रांनो मिक्सरवर, पण मिक्सरची चव म्हणजे वेगळीच आणि पाटीवरची वेगळीच मित्रांनो. आता या बघा चमच्यानं खरवड्याचं काम चालू आहे, म्हणजे कधी कधी हाताची आग होते ना, तिखट राहते ती, कोणाकोणाची होते हाताची आग जास्त. एकदम बारीक झाल्यात आपल्या ना. मग आता ह्या लसूणही टाकून घेऊ, लसूणही त्याच्यात चांगला एकजीव वाटून घेऊ, चांगला एकजीव करून घ्यायचा वाटून लसूणही. आता मिरची जवळजवळ आपली बारीक झालीच. मग आता लसूण मिरची मीठ एकत्र वाटून, तर मित्रांनो मिक्सरमध्ये होते तसं काय नाही, पण शेवटी आता मिक्सर तो मिक्सर, पाटा तो पाटा, आपण पाटीवरच वाटीतोय. ही गावरान संस्कृती आपली. गोळा तयार आहे आपला लसणाच्या मिरचीचा लाल लाल गोळा एकदम पहा दिसायला किती एकदम भारी दिसतोय मित्रांनो. चला काढून घेऊ आता वाटीमध्ये या बारीक. आता एकदम तयार झाला आपला पाटा खरवडून घेऊ आपला मस्त, आणि पाटा पुन्हा जुळून ठेवू. आपल्याला नेहमीच मिरची वाटायला लागते, मसाला वाटायला लागत तिच्यावर. आता एवढी झाली आपला एवढा गोळा तयार झाला आहे. मग आता ह्या गोळा आहे ना मित्रांनो, याच्यामध्ये थोडासा आता या वाटीमध्ये आपण ह्या लसणाच्या मिरचीवर तेल फिरवून घेऊ, गोड तेल आपला, कारण गोड तेल त्याच्यात तिखटपणा मरतोय आणि चवाला चांगलं लागते. कचाच मित्रांनो फिरवायचा, काय असं शिजवाय बिजवायचा काय लागत नाही, ती काय तळीवर टाकायची गरज नाही मित्रांनो. काही मिरची आपण तळीवर टाकतो, हिची काय गरज नाही तळीवर टाकायची, आणि भरपूर दिवस टिकते, ही काय लवकर खराब होत नाही आणि खाण्यासाठी आपली तयार आहे मित्रांनो अशी. हे पहा मस्तपैकी. तर चला आता आपण खाऊन घेऊ, खाण्यासाठी तयार आहे. तर मित्रांनो कसा वाटला आजचा आमचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळी जय महाराष्ट्र.